खेड तालुक्यातील सुकिवली देऊळवाडी मुख्य रस्त्यावरती पहिल्याच मान्सूनपूर्व पावसात दरड कोसळल्यामुळे व मोठमोठे दगड रस्त्यावरती आल्यामुळे वाहन चालकांना व ग्रामस्थांना अडथळा निर्माण झाला होता. मात्र लोकप्रतिनिधी व प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्याने सुकिवली ग्रामस्थांनी उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांना याविषयी सांगितल्यानंतर तात्काळ सामाजिक भावनेतून उद्योजक सदानंद कदम यांनी मोफत जे सी बी मशीन देऊन हा रस्ता मोकळा करून दिलाय. यावेळी स्वतः माजी आमदार संजय कदम यांनी सुकिवली ग्रामस्थांसह दरड कोसळलेल्या ठिकाणी भेट देऊन सुकिवली ग्रामस्थांच्या वतीने उद्योजक सदानंद कदम यांचे आभार देखील मानले.
सुकिवली देऊळवाडी ह्या मुख्य रस्त्यावरती भोईदाचे डाग येथे दरड कोसळल्यामुळे बऱ्याच रिक्षावाले असतील, गाडीवाले असतील, इथले वाहन चालक असतील, यांची सातत्याने या ठिकाणी चर्चा होती की इथला हे दगड काढले पाहिजेत. जिल्हा प्रशासन किंवा तालुका प्रशासनाने या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. दरड अजून पाऊस सुरू व्हायचा आहे, पण पावसाच्या सुरुवातीलाच पहिल्या पावसामध्येच इथे दरड कोसळण्याचा सुरू झाल्या आणि म्हणून याच्यामध्ये याचा त्रास नागरिकांना होत असताना त्याच मार्गावरून ज्येष्ठ उद्योजक या भागातील एक प्रगतशील शेतकरी सदानंदजी कदम यांना आम्ही विनंती केली. त्यांचा फार्म हाऊसवर त्याला जे सी बी घेऊन आज आपण या भोईदाचे डाग येथे सुकिवलीच्या असंख्य ग्रामस्थांना घेऊन ही डाग का डागेतील दगड काढण्याचं दरड काढण्याचं काम मोफत इथे या ठिकाणी सदानंद कदम यांच्या मार्फत करण्यात आलं. आणि म्हणून ते करत असताना आम्ही सगळेजण ते करत असताना त्या ठिकाणी त्यांच्या मदतीला होतो. आणि म्हणून सदानंद कदम यांचा आज वाढदिवस पण आहे. त्यांना सुकिवली ग्रामस्थांच्या वतीनं, खेड तालुक्याच्या जनतेच्या वतीनं, या मार्गावरून चालत असलेल्या सर्व रहिवाशांच्या वतीनं आम्ही त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी या ठिकाणी प्रार्थना करतो.